यानंतर मी शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि कामगार नेते सन्मान प्रवक्ते आणि नेते सन्माननीय रवी घरत यांना. भाई प्रीतम दादा म्हात्रे आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो. अरे उरण का आमदार कैसा हो, अरे उरण का आमदार कैसा हो, बच्चा बच्चा जानता है, बच्चा बच्चा जानता है. एकच वादा, एकच वादा.
सर्व थोर पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब, आदरणीय जनार्दन भगत साहेब, वाजेकर साहेब, शंकरशेठ पाटील साहेब, दत्तूशेठ पाटील साहेब यांना देखील अभिवादन करून मी आता खूप चर्चा याची झाली, थोडं ॲक्च्युअल परिस्थितीवर येतो आणि ते सुद्धा उरणच्या परिस्थितीवर येतो. पहिला विषय आज पहिल्यांदा कागद सोबत आणले आहेत, कारण एवढे विषय अडकळलेले उरणचे आहेत, त्यातले महत्त्वाचे आठ नऊ विषय मी आणलेले आहेत, ते तुमच्या पुढे सांगावं जेणेकरून उरणकरांना देखील कळेल की आपण कुठल्या स्थितीत राहतो. पहिला विषय, स्वच्छ भारत अभियान राबवले जाते, परंतु उरणमध्ये बाबा एकदा लाव रे व्हिडिओ, तो एकदा दाखव, लाव व्हिडिओ. हे सगळे विषय आता उरणकरांनो, हे प्रश्न आपण आमदार महेश बालदींना विचारले पाहिजेत. आता घाबरून चालेल का? चालेल का? नाही तर यांचे धसके फक्त कॉन्ट्रॅक्टरांना दाबायचं, यांचे धसके फक्त लोकांना दाबायचे, यांचे धसके फक्त आपल्या कोळीवाड्यातील बांधवांना दाबायचे, आदिवासी बांधवांना दाबायचे. आता आदिवासी बांधव पण घाबरणारे राहिले नाहीत, उघडपणे माझ्यासोबत फिरतायत, उघडपणे फिरतायत. आणि ही तरुण मंडळी, हे सगळे तरुण तरुणी ज्यांचा विषय महत्वाचा, भाई मी रोजगाराचा विषय घेऊन उतरलेलो आहे. जी बेरोजगारी गेल्या सहा महिने मी फिरतोय लोकसभेपासून आणि शेतकरी कामगार पक्ष मोठा भाऊ ह्या म्हणण्याप्रमाणेच भाई आम्ही फिरतोय. आणि फिरत असताना गावागावात जातोय, एकच प्रश्न समोर येतोय की दादा आमच्या भावाला कुठेतरी नोकरीला लाव, दादा मला नोकरीला लाव. आई वडील भेटतात ते सांगतायत आमच्या मुलाला कुठेतरी हाताला काम दे, नोकरीला लाव. तुम्ही सांगा, एवढे त्यांच्या त्या वचननाम्यामध्ये फोटो, एअरपोर्टचे फोटो, त्या अटल सेतूचा भाऊ बाबा तुम्हीच आणले सगळे, हे सगळे तुम्ही. आता तुम्ही आमदार नसतात तरी हे सगळं झालंच असतं, हे काही थांबलं असतं का तुम्ही सांगा मला. या गोष्टी सगळ्या आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मी थोडा आज वेगळ्या भाषेवर बोललो, कारण जे ॲक्च्युअल प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रितम म्हात्रे शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो. हे वरील हे सगळे वरील विषय घेऊन फोटो सेशन एकदम मस्त केलेत. तुम्हाला मी खरंच सांगतो, या काही गोष्टी आहेत की ज्या आता उघडपणे बोलायची वेळ आली आणि मी तरुणांना एकच हाक मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आजपर्यंत साथ दिलेत, येत्या वीस तारखेला जर तुम्ही सहा नंबरला प्रितम जे एम म्हात्रे या नावापुढे शिट्टी ही निशाणी असेल आणि त्याच्या पुढचं बटन जर तुम्ही दाबलं आणि तेवीस तारखेला जर या शिट्टीचा आवाज जोरात झाला तर हा आवाज मी वाया जाऊ देणार नाही, हे सांगायला मी तुम्हाला आलो. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही विधानसभा, मगाशी कोणीतरी सांगितलं, ही विधानसभा निवडणूक लढवून मला ते आमदार होऊन त्या गाडीवर स्टिकर लावून मोठेपणा दाखवायचा नाहीये, मला कुठे मोठेपणा मिरवायचा नाहीये, मला फक्त लढायचं आहे. कारण आता जे प्रश्न मगाशी गोपाळ पाटील काकांनी सांगितलं की जैनबाई ज्याप्रमाणे विधान परिषदेत ज्याप्रमाणे अधिवेशनात बोलतात, बाईंना सगळ्यांना सगळ्यांचा धसका बाईंना आहे किंवा सगळ्यांचा धसका बाई बाईंचा धसका सगळे घेतात. तुम्ही लक्षात घ्या का घेतात, प्रामाणिकपणे जे प्रश्न मांडतात, किती प्रश्न उरणचे, पनवेलचे, रायगडचे बाईंच्या माध्यमातून मांडले गेलेत, हे प्रश्न आपण सगळ्यांनी बघितलेत. तुम्हाला एक सांगतो की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता कुठेतरी आपल्याला एकवटावं लागेल आणि ज्या पद्धतीनं आदिवासी बांधवांचा अपमान, ज्या पद्धतीनं आगरी कोळी बांधवांचा अपमान, या सगळ्यांचा अपमान, हे आता अपमान आपण सहन करायचा नाही. कुठल्याही परिस्थितीत हे काय काय करतील काय नाही करतील आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय की निवडून आलो तेवीस तारखेला, पुढच्या शंभर दिवसात एक हजार नोकऱ्या लावून, मी काय असंच बोललो नाहीये. त्या पद्धतीनं एअरपोर्ट रोजगार म्हणून आपण प्रशिक्षण जे देतो त्या पद्धतीचं काम गेले दीड वर्ष चालू आहे. त्या माध्यमातून बऱ्याच नोकऱ्या लावल्यात. मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला फक्त आपण चव्वेचाळीस नोकऱ्या या दीड महिन्यात लावल्यात, बाकी अशा बऱ्याच नोकऱ्या लावल्यात. फक्त तुम्ही विश्वास प्रितम म्हात्रेवर ठेवायला पाहिजे आणि तो तुम्ही ठेवाल अशी अपेक्षा मी बाळगतो. आणि तुम्ही सगळ्यांना संधी दिली, एक संधी तुम्ही प्रितम म्हात्रेला द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय देखील मी ठेवणार नाही, हे देखील मी तुम्हाला सांगतो.
आणि या सगळ्या गोष्टी होत असताना मी जास्त बोलणार नाही, नऊ वाजलेत, कारण तुम्ही येत्या तीन दिवस पुढचे आपण सगळ्यांनी शेवटी किती असले तरी डोळ्यात तेल घालून आपण एक एक मतापर्यंत पोचून आपली शिट्टी ही निशाणी कशी घराघरापर्यंत पोचेल याचा नीट विचार करून सगळ्यांना पटवून सांगायचं आहे की प्रीतम म्हात्रेला मत का. आणि एक गोष्ट आता शेवटी एकच सांगतो की हे आमदार महेश बालदी काय सांगतायत की हे कुठून आले, काहीतरी पनवेलवरून आले. आता त्यांना काय माहिती या उरण विधानसभा क्षेत्रामध्ये शेहेचाळीस टक्के पनवेल तालुक्याचा भाग येतो, पस्तीस टक्के उरणचा भाग येतो आणि खालापूरचा उरलेला भाग येतो, हे त्यांना काय माहिती आहे. आणि पनवेल उरण हे आम्ही किंवा खालापूर कधी वेगळं बघितलं नाही. आम्ही काम करताना पनवेल उरण खालापूर सेम सेम केलं. अहो तुम्ही कधी पनवेलला येत नाही. प्रीतम म्हात्रेची दोन तालुके सांभाळण्याची ताकद आहे म्हणून तो या उरण तालुक्यामध्ये आलेला आहे. हे तुम्ही नुसतंच बोलू शकत नाही, काम करण्याची पद्धत असते. अहो आठवा त्या तुम्ही घारापुरीत गेलात का कधी? घारापुरीत आम्ही कोविडमध्ये कोरोना काळामध्ये आम्ही आमचे मित्रमंडळी घेऊन गेलो. तिथे विचार केला नाही की आपल्या पक्षाचा शेका पक्षाचा एकही सदस्य नाही, असा विचार नाही केला. उरणच्या प्रत्येक उरण तालुक्यातील ग्रामपंचायतीला प्रत्येक आम्ही ऑक्सिजनचे कॅन दिले. हे हे सांगायची वेळ नाहीये किंवा गरज नाहीये, परंतु ही आमची नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही काम केलं. हे कुठलंही याचे आम्ही फोटोबाजी राजकारण तुमच्यासारखे करत नाही. तुम्ही कोणाकोणाच्या मॅनिफेस्टोमध्ये फोटो टाकताय जरा बघा, त्या याच्यात कोणाकोणाचे फोटो आहेत, ते फोटो वापरले गेले नाही पाहिजे अशांचे देखील फोटो तुम्ही टाकून राजकारण करताय. या सगळ्या गोष्टींचा आता येत्या वीस तारखेला मतदान रूपी पनवेल उरण खालापूरची जनता तुम्हाला दाखवून देईल. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, येत्या वीस तारखेला तुम्ही शंभर टक्के शिट्टी या निशाणी पुढे बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करा आणि ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.